तुम्ही अंडा आदळला
काय केली भाजी? शापू.
शप्पा भाजी, हरभऱ्याची डाळ टाकून मस्तपैकी.
हळूच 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 येई लागणे दाद्या.
हिरी लागली असती तुला. आणि
काय झालं सकाळ तुम्हाला व्हिडिओ मध्ये सांगितलं आमच्या आत्या हॉर्न.
कशा
हा.
फॉर्म भराय गेलती, पैसे निघले, मा माझं पैसे जमा झाले तीन हजार. पण माझं काय झालंय, माझं प्लॅन कार्ड नाही
त्यांचं काय झालंय सांगू, पॅन कार्ड जे असतं ते त्यांनी आजपर्यंत कवा काढलंच नाही, म्हणजे कधी गरजच नाही पडली त्यांना पॅन कार्डाची.
आणि माझा शाळेचा दाखला पण नाही
आता तुम्ही ह्या शाळेतच गेल्या नाही त्या म्हणजे दाखला कुठं आणायचा.
आणि आधार कार्डाचं लिंक नाही. इतकं इतकं दमून गेलो आता तेवढं.
आत्या सकाळी कवा गेल त्या पाट मगाशी घरी आल्या त्या.
हम्म.
आता प्लॅन कार्ड
दूर झालाय लय घरात.
धूर मच्छर
आता आता उद्याच्याला
आणि इथं चहा करायचा आहे का?
काय
ती आधार कार्ड लिंक काढायला.
लिंक करायला
हा.
हा
मग आजच का केलं नाही लिंक?
केलं की सगळं ते आज आता
हा, फक्त राहिले का आधार कार्ड ही.
पॅन कार्ड ती लगेच नाही देत, त्याला एकवीस दिवस लागतं, पोस्टाने येतं ती.
हा हा, आणि मग आता माझे पैसे गेले एक महिन्यावर.
जाऊन दे, येतेलच की. पण
पुढच्या महिन्याचं आणि ह्या महिन्याचं सहा हजार येते.
हा
ती दोन तीन महिन्याची एकदा जमा होते राजीला आता. आणि तुम्ही परत म्हणता माझं काय माझं काय मला
हा, मरू दे मग.
आजी मग दा मग काय आजी दहा बारा हजार रुपये घेऊन डायरेक्ट कुठं तरी फिरायच.
माहित नाही.
आता नाही करत.
आजी आजी दहावीस देव करूनच माघारी येणार.
दहावीस द्याव महाराष्ट्रात आहेत का तेवढं बघ द्याव तरी.
थांब, बसचं तिकीट कमी. आज एका महाराष्ट्र हिंडून म्हणलं तरी येईन. पाच हजार हिंडाय, पाच हजार रुपये खायला जाते ना.
बर बर.
देवाच्या ठिकाणी तर फुकटच असतं.
हम्म.
लय बोलतो राहतो दमाने बोलत जावायचं.
असू दे, त्याला बी बोलाय शिकून दे की ग. कसं तुम्ही डोळा त्याला बघू बोलून द्यायला आहे का नाही राहणार. आणि अशी मस्तपैकी भाजी केली, शेपा भाजीच लय खावाटली होती. गेली काना काना ती लता ती आहे का नाही तुम्हाला माहिती, तू ही जी लता त्या रेसमाची. आणि मग काना काना गेली आणि त्या वांग्यातली भाजी आणली.
इथले इथं शेजारी आमच्या
कोथमीर आणाय गेली ती खरी, पण वांग्याची वांग्यात भाजी गावली.
नाही कोथमीर मी त्यांच्या रानात वरच्या शेतात पण गेलती, पण नाही वर त्यांनी सगळं खुरपून काढलंय आत्याने.
आणि मग उलशी भाजी गावली एवढी एवढी, त्यात डाळ टाकली जास्त आणि भाजी कमी. आणि मग आता म्हणलं तीच करा खायची. भेंडी आहे का सकाळची?
भेंडी आहे थोडी अन्नापुरती.
आणि मग ती भेंडी
तू सकाळ धरून जेवला का शाळेत ना आल्यावर?
जेवलो की.
जेवला होय. आला आल्या आधी ती विहिरीतच पावला आणि ओरडायला लागला. मी म्हणलं काय झालं काय झालं, ज्ञानो ज्ञानो दुपारी म्हण.
का वरडला? का म्हणून वरडला?
ज्ञानीला पवाय हॅक मारत होतो.
आम्हाला वाटलं काय झालं काय माहिती. आणि पोवा एक मारत होता.
असं होय.
आणि दुपारचं पोहतोय तीन वाजता शाळेत ना आल्यावर. आणि सकाळ धरून तीन वाजता बिना भाकरीचा म्हणजे काहीच नाही असंच.
मग आता उन्हात न
असं त्याला काय आवडत असून तसं खरं.
नाही पण मग कसं करतोय, मला वाटलं की स्वयंपाकच नव्हता झाला.
हा, शेंच्या पोटचा
आणि सगळी जेवून गेली, पप्पा जेवलं, ज्ञानू जेवली, नेऊन बापू जेवलं, नेऊन म्हणतोय मला वाटलं स्वयंपाकच नाही झाला.
शेंगा आणायला जावं लागेल ते.
आता चहा उकळलाय, मला जावं लागेल. आता देवाचं सगळं करून आले, गुरांचं हे आवरलं आणि चहा काय सकाळ धरून केला नव्हता, म्हणजे सकाळी त्याच्यावर नाही. मग म्हणलं आत्या म्हणल्या आपल्याला भाकरी व्हायच्या, भाजी व्हायची, मच्छर चावल्यात म्हणून थोडासा चहा घेऊ.
भाजीला काय पाणी सुटलं काय?
पाणी सुटले छान अशी शापूची भाजी केली हिरव्या मिरचीची. तुला
अरे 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 इळीला इळीला पार तो मारायचं केलं.
इळी लागल तुला. आणि आजीचं अशा एकंदरीत आजीचे पैसे जमा खात्यावर झाल्यात.
माझ्या आज माग ही नवं मांजर आलंय आमचं.
आता तुम्हाला सांग का, आमच्या आत्या म्हणतात पैसे खात्यावर जमा झाल्यात आणि आणि पॅन कार्ड दिल्याशिवाय निघणार नाही तर.
माझं बँकेतच ठेवणार मी.
मग बघा आता काय भानगड आहे, कशी काय माहित नाही.
हा काय नाही, आता सगळं केलंय, फक्त येडं घालून येडं घालून येडं घालून दमलो तिथं. आणि जेवट
नाही तर ते पैसे असायचं दोन हजार आणि काढाय आपण घालायचो तीन हजार.
नाही नाही आणि भांडी पण आहे ती बरं का, फार्म भरलं की भांडी पण मिळते,
थांब, ही स्कीम लईत लय किती चार पाच महिने चालत आणि चार पाच महिन्यासाठी आपणच दोन हजार.
भांडी पण मिळते ती. भांडी तर तीच भांडी सगळी मिळून, पण त्याला चौदाशे रुपये भरावं लागते.
अयो, म्हणजे इकडून दीड हजार घ्यायचे, तिकडं चौदाशे भरायचे. नाही भांडी घेतलेली बरी किती ही.
नाही, इकडून दीड हजार घ्यायचं, तिकडे चौदाशे भरायचं, पण भांडी मिळतेत ना आपल्याला.
अहो पण ही भांडी घासून घासून नको होतंय, त्याचं काय करायचं?
अगं पण ती भांडी लई येते चौदाशे रुपयाला.
असून द्या, बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.
असू द्या, बाय. शुभरात्री, शुभ सकाळ.
मग तिकडे कुठं बाय.
शेंगदाणा आणायचं राहिलं ना, मग आता भाजीला आजीने भाजी टाकली कढईत, पण शेंगदाणा कुठं आणतात?
आज पाऊस पडून काय लेडू घाल्यात हो.
आणि आज खरंच आबळ आले, पण पाऊस येतोय का काय माहित नाही. आणि पप्पाने इथं माळा लावलेल्या काय आज चिटकावल्याच नाहीत, आज पण नाहीत लागल्या, पण कालच्या ती कालच्या बघितल्या तुम्ही लागल्या तिकडं बरंच बरं.
हे कडचं चांगलं आहे.
आज ती कसं देवघर आहे ना, ती देवघर आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही.
ही माझल्या घराला कसं भारी वाटतं या. बाय.
असू दे तर. आणि आमच्या मॅडम आल्यात, काय करतात
हा, इकडून एक कॅमेरामॅन आला अजून.
त्यांचा व्हिडिओ चाललाय आधीचाच.
असू द्या, कोणतरी आलं या.
कुठे गेलाय?
<laughs>